आजच्या या अतिशय पवित्र सोहळ्याला मनापासून शुभेच्छा देतो. आणि खरं म्हणजे महानुभाव पंथाचे प्रवर्तक आणि बाराव्या शतकातील थोर तत्वज्ञ, समाज सुधारक भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा आज अवतार दिन आहे. मी श्री चक्रधर स्वामींना माझा शतशः प्रणाम करतो, शतशः दंडवत घालतो. आज स्वामींचा आठशे तीनवा अवतार दिन सोहळा आहे. ऐतिहासिक म्हणावा असा हा पवित्र दिवस आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आहे. खरं म्हणजे मराठी संस्कृतीची मुळं लीळा चरित्र या ग्रंथात आढळतात. मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीचा उगम इथूनच झालेला आहे आणि म्हणून या लीळा चरित्राचे नायक, केंद्रबिंदू परम आदरणीय श्री चक्रधर स्वामीच आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. हा आपला अभिमान, स्वाभिमान. तसं बघायला गेलं तर सर्वज्ञ श्री स्वामी हेच महाराष्ट्राचे मूळ पुरुष आणि कुळ पुरुष आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. स्वामीजी महानुभाव पंथाचे संस्थापक होते, थोर तत्वज्ञ होते. आजही अनेक विद्यापीठांमध्ये mahanubhav panth, लीळा चरित्र आणि सर्वज्ञ श्री स्वामीजींच्या कार्याचा, चरित्राचा अभ्यास होत असतो. ही देखील आपल्या सगळ्यांसाठी गौरवाची बाब आहे. इतकं संशोधन होऊनही श्री स्वामीजींच्या कर्तृत्वाचा पुरता उलगडा झालेला नाही, कारण त्यांचं चरित्र आणि कर्तृत्व एवढं महान होतं की त्याचा सगळ्याचा उलगडा करता येणं शक्य नाही. एवढं मोठं त्यांचं कर्तृत्व होतं. आणि म्हणून जसे कृता त्रेतायुगात श्री दत्तात्रय आणि द्वारपाल युगामध्ये श्रीकृष्ण हे परमेश्वर अवतार झाले, तसे कलियुगात श्री चक्रधर स्वामी हे बाराव्या शतकातील परमेश्वर अवतार. महानुभाव पंथानुसार ईश्वराच्या पंचावतारांपैकी पाचवा अवतार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि ते त्रिकाल सत्य आहे. वैदिक परंपरेला नाकारून स्त्री शूद्रांसह सर्वांचा सर्वांना मोक्षाचा समान अधिकार देणाऱ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचे नाव महाराष्ट्रातील समाज सुधारकांमध्ये अग्रक्रमाने घ्यावे लागेल.